आमचे रिपोर्टर धनराज खिळसाने यांची एक माहिती झालं तर साईनगर प्रभागातील परिसरामध्ये अनेक वर्षापासून जवळजवळ तीन दोन तीन वर्ष झाली त्या भागातल्या नागरिकांच्या अनेक तक्रारी होते की वारंवार लाईन जातं लो वोल्टेज असतं एका दिवसातून पंधरा पंधरा वेळा लाईन गेलेली आहे गे। आणि अशा वेळी कुठल्याच प्रकारचं घरगुती काम होत नाही या बांधकामाचं काम होत नाही आणि म्हणून इथे लाईन राहिली पाहिजे याची अनेकदा तक्रारी माझ्याकडे आल्या मी माझ्या कार्यकर्त्यांना नागरिकांना घेऊन बीज वितरण कंपनीकडे गेलो ते नेहमी मला सांगायचे की ब्रेकडाऊन असल्यामुळे गडबड आहे सबस्टेशनवरून फॉल्ट आहे म्हणून प्रॉब्लेम आहे पण एक प्रॉब्लेम त्यांनी असं सांगितलं एक समस्या अशी सांगितली की जवळजवळ बारा तेरा ट्रान्सफॉर्मर असे आहेत की जे ओव्हरलोड आहे म्हणजे शंभर किलोवॅट ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मरची ताकद आहे आणि त्याच्यावर दीडशे पावणे दोनशे असे ट्रान्सफॉर्मर वर ओव्हरलोड असल्याने वेळोवी दें। आणि मी त्यांना असं म्हटलं की बा ही समस्याचं आपण निराकरण करू शकतो आणि म्हणून माननीय पालकमंत्री महोदय चंद्रकांत चंद्रकांतजी चंद्रशेखरजी बावनकुळे यांना मी सगळी तक्रार सांगितली की बघ आमचा परिसरात शंभर टक्के बिल भरणार आहे आणि तरी आमच्या वाट्याला हे काय आणि म्हणून त्या जवळजवळ अकरा ट्रान्सफॉर्मर सध्या बदलले पाहिजेत त्याची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे शंभरवरून ते दोनशे नेली पाहिजेत असे आहे आणि त्याचा खर्च जवळजवळ एक कोटी दहा लाख रुपये आहे तर ते तुम्ही मला दिसामधून देणार त्यावरपासून त्यात आणि त्यांनी तात्काळ मान्य केली आणि ऐन दिवाळीच्या दहा दिवस अगोदर प्रशासकीय मान्यता झाली आणि आता साईनगरमधले अकरा ट्रान्सफॉर्मर असे आहेत की ज्याची आता आपण कॅपॅसिटी वाढवणार आहोत की ती शंभरवरून दोनशे किलो व्हॅटवर जाणार आणि म्हणून जो ट्रान्सफॉर्मरवरून जाणारी लाईन होती बंद जाणारी लाईन बंद होणार होती ती आता यापुढे होणार नाही अशा पद्धतीचा एक, पद्धती एक सुखमय दिवाळीची भेट आम्ही साईनगरवासियांना देतो आहे खरं तर आता दर दिवस दर महिन्याला जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे नवीन कनेक्शन होतात आणि मग एवढ्यावरच वेग लागणार नाही आहे तर जे दोनशे किलोवॅट त्याची कॅपॅसिटी आहे त्यांची तीनशे बावीसवर द्यावी लागणार आहे आणि काही दोनशे किलोवॅटचे ट्रान्सफॉर्मर जवळजवळ बावीस ठिकाणी नवीन मंजूर करायची आहे त्याचं पण पत्र आम्ही दिलेलं आहे त्यामुळे अनेक समस्यांपैकी एक समस्याचं निराकरण या निमित्ताने मी केला आहे आणि म्हणून मी म्हटलं आहे की दिवाळीच्या निमित्ताने मी साईनगरच्या जनतेला खरं पडलं तर तो झोपडपट्टीतला माणूस असो की तो इमारतीमधला असो कुंडी राहणार असो त्याच्या घरासमोरचा रस्ता चा चांगला झाला असेल किंवा नसेलही झाला पण त्याला रस्त्यावरची लाईन खांब्यावरची आणि घरातली लाईन असणं आवश्यक आहे आणि ते देण्याचा मी या निमित्ताने प्रयत्न केला आहे आणि म्हणून मी जे म्हटलं की साईनगरवासियांना मी ही प्रकाशमान भेट दिलेली आहे आणि मला याचा आनंद आहे की सर्व जनतेने त्याचं स्वागत केलेलं आहे आणि यापुढे पण अशाच प्रकारची कामं की जी शाश्वत विकास असेल त्या विकासावर आम्ही काम करणार आहोत त्यामुळे आपण सगळ्या साईनगरवासियांना हे दिवाळीच्या या निमित्ताने उपहार देतो आहे आपण स्वीकार करावा खूप खूप धन्यवाद टी व्ही न्यूज एक्सप्रेस इंडिया